नमस्कार फॅमिली, मी तुमची लाडकी यूट्यूबर स्टार रील स्टार घेऊन आले आहे श्री क्षेत्र लेण्याद्री दर्शन. आजच्या भागामध्ये तुम्ही पाहत आहात माझा प्रवास कसा झाला, मी कशा पद्धतीने दर्शन घेतलं आणि माझा प्रवासाचा आनंद कसा आहे तुम्ही पाहत आहात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असेल यूट्यूबला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फॅमिली, तुम्हाला सांगायचं झालं तर आपण एनी टाईम तर कमवत राहतो, पण माझ्या मनात आलं आपण पैसे कमवतो म्हणले आपल्या लेकरांना घेऊन फिरायला जाणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही प्रवास एसटीने केला. एसटीचा प्रवास आमचा जुन्नर तालुक्यापर्यंत झाला. जुन्नरमधून आम्ही लेण्याद्रीला रूम बुक करून राहिलो आणि सकाळी 7 ते 8 वाजताचं दर्शन खूप मोफत असतं. जे नवीन असेल लेण्याद्रीला जाण्यासाठी त्यांनी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आम्ही बुक केलं. सकाळी 5 वाजता उठलो, 5ची आंघोळ केली. आंघोळ केल्याच्यानंतर चहा नाश्ता केला आम्ही. चहा नाश्ता केल्याच्यानंतर आम्ही दर्शनाचा मोफत हे केला प्रवास आणि खूप चालत चालत गेलो, लय दमलो, लय थकलो, लय 2-4 व्हिडिओ बनवले नासक्या नासक्यावरनं. त्याच्यावरती परत चालत गेलो. परत खूप गर्दी होती चालायला जायला, खूप माकडंसुद्धा होते, वानरसुद्धा आहेत. खूप मजा येत होती बघायला आणि खूप पळत होते, प्रसाद नेत होते माकड प्रत्येकाचा. मग खूप छान असं वाटत होतं, आनंद वाटत होता, हसायला येत होतं, मस्त वाटत होतं, खूप छान वाटत होतं. आणि अशा ठिकाणी गेल्यावरती एन्जॉय फॉर लाईफ, आनंद लुटायचा, घरचं टेन्शन सगळं टेन्शन विसरायचं आणि बाहेरचं आनंद लुटायचा. अगदी माकड दिसला आम्हाला, माकडाने तर खूप प्रसाद नेला बाबा आमच्या जवळचा. मग अरे देवा, याने तर फार प्रसादच उचलला. आता हसायला तर येते मला, पण ठीक आहे, मी नाही हसणार, कारण की खूप छान पद्धतीने ते असं प्रसाद घेऊन तो निघून गेला. पण त्यांनी परत अरे ती पोरगी घाबरली, बापरे बापरे बापरे, रडकुंडीला आली बाबा घाबरूनच. मग ते पळत सुटला. मी व्हिडिओ बनवण्यात ग मी व्हिडिओ बनवत होते आणि मग मस्त वाटलं व्हिडिओ बनवायला. आज कसं वाटतंय, गार गार वाटतंय, मस्त मस्त वाटतंय व्हिडिओ बनवायला. धन्यवाद फॅमिली, असा सपोर्ट असंच आपुलकीचं दळवणारं नातं असू दे. खूप छान वाटतं व्हिडिओचे अपडेट देताना तुम्हाला. आणि माझा लॉंग फॉर्मचा व्हिडिओ ज्यावेळेस येतो त्यावेळेस लॉंग फॉर्मचा व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती माझं लेक्चर कसं असतं या. आणि असाच सपोर्ट, असंच आपुलकीचं दळवणारं नातं असू दे. जय मल्हार, नमस्कार. खूप छान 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 वाटतंय आणि आजचा आमचा प्रवास खूप मस्त झालेला आहे लेण्याद्रीचा. तुम्ही पण व्हिडिओमध्ये पहा कसे माकडं पाळतात ते, कसे उड्या मारतात ते. अरे अरे अरे, बघा ना किती छान, बघा ना किती गँगवार आहे माकडांची टीम आहे टीम. पण मला चांगलं वाटलं. धन्यवाद. नवीन असेल चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. Subscribe, like, share.
Monkey.